नमस्कार, मावळचे स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील दत्त कॉलनीमध्ये मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या विशेष प्रयत्नामधनं चौतीस लाख रुपये निधीमधनं गेल्या अनेक वर्षापासून या दत्त कॉल कॉलनीमधला हा रस्ता, पिण्याची पिण्याची पाईपलाईन आणि बंदिस्त गटार हा प्रश्न आज सोडवण्यात आलेला आहे. या ठिकाणी कामशेत ग्रामपंचायतीचे कार्यक्षम सरपंच रुपेश गायकवाड उपस्थित आहेत, त्याचबरोबर सदस्य उपस्थित आहे आणि हा रस्ता गेल्या अनेक वर्षानंतर झाल्यानंतर जो इथल्या रहिवाशांना जो आनंद झालेला आहे, प्रत्यक्षात आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहे. काय सांगाल मावशी, या ठिकाणी हा रस्ता झाला, तुमचा प्रश्न मिटलेला आहे, पावसाळ्यामध्ये फार दुरावस्था असायची, काय नाव तुमचं, काय सांगाल?
सोनाबाई धर्मा उंडे.
हां,
आणि बऱ्याच वर्ष असं बरं राहिलो असं येतं म्हणून यंदा चांगलं झालं, आनंद वाटतोय आम्हाला.
बरं, कुणी केला हे काम?
अण्णांनी आणि आपले ही पोरं नाही का, यांची नावं येत नाहीत मला.
बरं, तुमचं काय नाव आणि काय सांगाल?
आपलं संतोष सरपंच
वच्छलाबाई गबळू भानुसघरी.
हां,
अनेक वर्ष आम्ही इथे येत होतो तर सगळी अडचणी अडचणी दिसत होत्या. तर हे सुनील शिंदे शिंदे यांनी, हे यांचं नाव काय सरपंचाचं, यांचं यांनी
वा सरपंचानी यांनी केलं.
सोन्यानी यांनी ना यांनी मदत केली तर आम्हाला आनंद झालाय चांगला.
आणि.
आता येता येत नव्हतं तर येता येते आम्हाला चांगले अगदी सुधारणा केलेली आहे आमची.
बर, तर अनेक महिला आहेत. रस्ता झाल्यामुळं पायाभूत सुविधा म्हणजे रस्ता, गटार आणि पिण्याच्या पाण्याची लाईन ही हा प्रश्न इथला सुटलेला आहे. काय नाव आणि काय सांगाल?
माझं नाव सांगू का? मीना मीनाताई मावकर. आमचं दहा वर्ष झाले आमच्या कॉलनीमध्ये रस्त्याचं काही काम नव्हतं आहे. गटारीचा खूप प्रश्न होता. सगळ्या पाण्या म्हणजे घरांच्या खालून सगळ्यांची पाण्याची पार तुंब तुंबट तुंबट भरत होती आणि सगळ्या आळ्या आमच्या खिडकीतून येतं. मुलांना डेंग्यूचा बरेच वेळ बरेच वेळ आमच्याकडे सर्टिफिकेट आहे, डेंग्यू झालेला, मलेरिया झालेला, याच्यामध्ये ब बरेच काही ठिकाणचे आमच्याकडे रिपोर्ट आहे. परंतु कार्यसम्राट लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्याकडे जाऊन यांच्या माध्यमातून आणि ग्रामपंचायतचे आमदार सरपंच सरपंच रुपेश उर्फ बंटी गायकवाड यांच्या प्रयत्नातून अजून सदस्य संतोष संतोष काळे आणि सदस्य कविताताई महिला महिला सदस्य सविताताई काळे, वैशाली इंगवले यांच्या माध्यमातून आम्हाला जी आम्ही मागणी करून आम्हाला जो आनंदाचा जो क्षण आहे तो आम्ही आता खरंच खऱ्या अर्थाने आम्ही इथं साजरा करतोय आणि खऱ्या अर्थाने आम्ही आता इथं उभं राहतोय. कारण आम्हाला जर आज यायचं म्हटलं ना तर आम्ही चिखलात पाय घेऊन आम्ही घरामध्ये जात होतो, परंतु आता काही आम्हाला पाय धुवायची पण गरज लागणार नाहीये किंवा पायी म्हणजे मोकळं चपला घालून पण चालायची गरज नाही. असं आमचा अण्णांनी आमचा रोड करून दिलेला आहे. खरंच अण्णांचा आम्ही आणि सरपंच रुपेश उर्फ बंटी गायकवाड यांचं खूप खूप आणि यांच्या स- सर्व सदस्यांचा खूप खूप मनापासून मी दत्त कॉलनी महिलांतर्फे खूप खूप धन्यवाद, आभार मानते. असंच आमच्या आम्ही गेलो की आमचं त्यांनी काम ऐकावं आणि आमच्या हाकेला त्यांनी उतरावं आणि आमचं संपूर्ण म्हणजे महिलांचं सर्व स्त्रिया त्यांना आमचं मिळावं म्हणून हेच मी भान करते. धन्यवाद.
अ, काय नाव तुमचं, काय सांगा?
नमस्कार, माझं नाव कविता संतोष काळे, ग्रामपंचायत सदस्य खडकाळा. गेले अनेक वर्ष इथं खूप मोठा प्रॉब्लेम होता, रस्ता नव्हता, परत पाणी नव्हतं, त्यामुळं लोकांना खूप त्रास व्हायचा. आणि लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्यामुळं हा जो काही काम झालंय त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानते.
आणि एक मला एक उल्लेख करायचा आहे, मेन म्हणजे आम्हाला भरपूर वर्ष म्हणजे नाही का गटारीची समस्या होती, भरपूर वर्ष निधी येऊन पडलेला होता, परंतु खाली कुणीही शेतकरी जागा देत नव्हते. मी सर्वात म्हणजे जास्त आभार मानते म्हणजे दशरथ नाना शिंदे, बाळू नाना शिंदे यांची मुलं अनिकेत शिंदे, शंकर शिंदे, परत संदीप संदीप शिंदे यांनी सर्व ऐकून आम्हाला आमच्या आमच्या एवढे सांडपाण्याचं पाण्याची जबाबदारी घेतली. हे सर्व महिलांकडून आम्ही ना त्यांचं टाळ्या वाजून स्वागत करते. खरोखर खरोखर अनिकेत तुझंही धन्यवाद मानलं पाहिजे, सरपंचाचं धन्यवाद आणि लोकप्रिय आमदार यांचं तर खूपच धन्यवाद आहे. म्हणजे यांच्या ह्याच्यातून आम्हाला खूपच म्हणजे खूप काय आम्हाला हे केलं की नाही. आता आम्ही आहे ना गौरीचा खेळ ना इथं खेळणार आहे, त्यावेळेस तुम्हाला सर बोलवणार आहे. आम्ही बघा कसं रिंगण करतो ते.
बर, अ, काय नाव तुझं आणि काय सांगते?
नमस्कार, मी नेहा कोळेकर, दत्त कॉलनीमधली रहिवासी आहे. गेली म्हणजे दोन हजार अकरा पासून या रस्त्यावरती गटर तुंबलं होतं. अक्षरशः खऱ्या अर्थाने ना ही लहान मुलांचं जे भविष्य होतं ना ते धोक्यात आलं होतं, कारण अक्षरशः त्यांना अंगण नव्हतं खेळण्यासाठी आणि इतके बारीक बारीक त्या पाण्यामध्ये किडे झाले होते ना की त्यांच्या पायाला रिएक्शन्स व्हायला लागल्या होत्या, अनेक रोगराई पसरायला लागली होती आणि आम्हाला रस्त्यावरती नीट सरळ पाय ठेवता सुद्धा येत नव्हता. म्हणजे वाकडी तिकडे वाटा करत VITA टाकत आम्ही तिथून जात होतो. भरपूर म्हणजे नाही का प्रयत्न केले, भरपूर ठिकाणी कंप्लेंट केल्या, पण हे काम काही कार्य म्हणजे कार्य होत नव्हतं. पण ह्या वर्षी जे प्रयत्न केलेले आहेत आमचे ग्रामपंचायत सदस्य संतोष काळे, त्यांच्या मिसेस कविता काळे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे शेतकरी आहेत ज्यांनी हे सांडपाणी त्यांच्या शेतातून काढण्यासाठी जागा दिली असे अनिकेत शिंदे आणि त्याचप्रमाणे ह्यांच्या विनवणीला मान दिला तो रुपेश गायकवाड आहेत आपले सरपंच. आणि ह्या सर्वांनी मिळून आमदारांकडे विनवणी केली की बाबा दोन हजार अकरा पासून हे जे सांडपाणी इथं साचलेलं आहे, जो त्रास आम्हाला इथल्या रहिवाशांना सहन करावा लागत आहे, तर ते काम लवकरात लवकर मार्गी लागावं. आणि आमदारांनी सुद्धा तडक निर्णय घेऊन या कामासाठी निधी दिलेला आहे. आमदार स्वतः येऊन इथं पाहणी करून गेले. त्याच्यानंतर त्यांनी जे कामाला वेग धरला आणि त्याचप्रमाणे रस्ता रस्त्याची रुंदी कमी असल्यामुळं बऱ्याच रहिवाशांनी आपापली जागा जी आहे ती सोडलेली आहे. पुढं ज्यांचे धक्के होते, पायऱ्या होत्या, त्या कापून त्यांनी स्वतःची जागा, म्हणजे अक्षरशः कोणी दोन फूट जागा आता ह्या काळात कोणी देत नाही सख्या भावा बहिणीला, पण त्यांनी रस्त्यांसाठी ही जागा दिली. त्यांचं पण मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि इथले जे रहिवासी ज्यांनी हे दहा बारा वर्ष हा त्रास सहन केला त्यांच्यासाठी आज सोनियाचा दिनच आहे. तर त्याप्रमाणे म्हणजे ते इतके खुश आहेत ना की घरात जसं लग्न कार्य असतं ना तसं आता रस्ता झाल्यानंतर सगळ्यांना आनंद झालेला आहे. तर मी सगळ्यांच्या वतीने ग्रामपंचायतचे तसेच आपले कार्यसम्राट सुनील अण्णा शेळके यांचे मनापासून आभार व्यक्त करते.
तर काही ज्येष्ठ महिला आहेत, काय सांगाल आता पूर्वीची अवस्था काय होती ना आता काय, आता कसं वाटतंय?
आम्ही खूप हाल काढले, घरात पाणी जात होतं आमच्या, सगळे पाठीमागं पाणी को नदीवानी तुंबलं होतं आमच्या घरात. मग बघितले, फुटू बिटू काढून नेले त्यांनी, पण काही केलं नाही त्यांनी परत. मग काय मग आता केलं सुनील.
की सर्व हा, काय नाव तुमचं, काय सांगाल?
माजी सरपंच करंजगावचे शांताबा मारुती कुडले. पंधरा वर्ष इथं गटारी साचलेली होती, पण पंधरा वर्षे आम्ही घाण झाडली, इतकी घाण झाडली, पण माझ्या हातावर पायावर काहीच वाटलं नाही कधीच. एवढं सहकार्य परमेश्वरांनी केलं आमच्यावर. पण त्याच्यातून एवढं सहकार्य मोठं मोलाचं केलं की अनिकेत शिंदे आणि शंकर शिंदे या शेतकऱ्यांनी तर खूपच मोलाचं सहकार्य केलं. त्याच्यानंतर सुनील अण्णा शेळके मावळचे आमदार यांचे तर करावं तेवढं कौतुक हे अगदी गगनात मावत नाही असे. त्याच्यानंतर आणि संतोष काळे, ते संतोष काळे, कविता काळे आणि गायकवाड सरपंच रुपेश गायकवाड यांनी सगळ्यांनी मोलाचं सहकार्य केलं. आणि या या संकटातून आम्हाला इतकं बाहेर काढलं ना, इतका आनंद गगनात मावत नाही का सगळ्यांना, आमदारांना, सदस्यांना, शेतकऱ्याला कुरवळून घ्यावा.
तर तर या ठिकाणी खरं पाहिलं की मागील अनेक वर्षापासून हा प्रश्न होता, यामुळंच रहिवासी त्रस्त झाले होते, साथीचे आजार व्हायचे, यांच्याकडे पाहुणे पण येत नव्हते की कारण यांच्याकडे आल्यानंतर हे राहतात कुठं अशी परिस्थिती होती. या परिस्थितीला बदलण्याचं काम मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके आणि या कामशेत ग्रामपंचायतीचे कार्यक्षम सरपंच रुपेश गायकवाड यांच्या वतीनं हे करण्यात आलेलं आहे. आणि खरंच की यांना सुविधा भेटल्यानंतर जे आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय हा पाहण्यासारखा आहे. तर या ठिकाणी काही नागरिक आहेत, काय नाव तुमचं आणि काय सांगाल या प्रश्नाबद्दल?
माझं नाव कैलास गरुड, ग्रामपंचायत सदस्य सांगीसे. आज खरं तर सोनियाचा दिनच म्हणावा लागेल, कारण मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके तसेच कामशेतचे आमचे मित्रबंधू रुपेश गायकवाड, आमचे दुसरे बंधू संतोषभाऊ काळे, कविताताई काळे,
तुम्ही या रस्त्याबद्दल सांगा.
तसंच इंगोलेताई यांच्या अथक प्रयत्नातून गेली दहा ते बारा वर्षे आम्हाला जो त्रास झाला तो अतिशय दयनीय आणि अतिशय असह्य असा प्र त्रास होता. त्या त्रासातून आमचं रस्त्याचं काम झालेलं आहे, तसंच गटरचं काम झालं आहे आणि नवीन पाईपलाईन देखील टाकलेली आहे. तरी मी आमच्या दत्त कॉलनीच्या तर्फे या सर्व सदस्यांचं, ग्रामपंचायतीचं आणि विशेषतः लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांचे मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी जो कामाचा स्पीड पकडला, अगदी आठच दिवसात हा सगळा प्रयत्न त्यांनी सगळं काम करून घेऊ दिलेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद देतो आणि खूप खूप आभार व्यक्त करतो.
आता ज्यांनी या कामासाठी पुढाकार घेतला, वारंवार पाठपुरावा केला, कामशेत ग्रामपंचायतीचे कार्यक्षम सरपंच रुपेश गायकवाड यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल की तुमच्या रहिवाशांच्या चेहऱ्यावर इतका अत्यानंद आहे, मावळ तालुक्याचे आमदार हे त्यांच्या काळजामध्ये बसलेले आहेत की त्यांनी काम केल्यामुळं सर्व एकदम असे उत्साही झालेले आहेत, काय सांगाल?
खरं तर त्यांच्या सर्व आमच्या महिला भगिनींच्या चेहऱ्यावरती जो आनंद पाहून खरं माझं पण मन भरून आलेलं आहे की मला देखील खूप आनंद होत आहे की मागील दोन हजार अकरापासून की या दत्त कॉलनीमध्ये ड्रेनेज नव्हती, पाईपलाईन अपुरी छोटी होती, रस्ता दोन हजार अकरा साली झाला होता. मग गेले पंधरा वर्ष हे नागरिक खूप आरोग्यापासून म्हणजे आरोग्याचा धोका होता, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता, रस्त्याचा प्रश्न होता. तर ते ह्या नागरिकांनी ग्रामपंचायतकडे मागणी केली असता ग्र आपल्या मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्माननीय आदरणीय सुनील शेळके यांच्याकडे मागणी केली असता स्वतः या ठिकाणी माननीय आमदार साहेब या ठिकाणी स्वतः दोन वेळा येऊन स्वतः त्यांनी व्हिजिट दिलेली आहे. ड्रेनेज तात्काळ ग्रामपंचायतकडे निधी अपुरा अस असल्या कारणाने आम्ही वित्त आयोगातून बारा लाख रुपये, ग्रामनिधीमधून दहा लाख रुपये असे बावीस लाख रुपयाची ड्रेनेज या ठिकाणी केली. त्यानंतर आमदार साहेबांच्या माध्यमातून ड्रेनेज केल्याच्या नंतर इथं चिखल झाला होता, तर आमदार साहेबांनी तात्काळ दहा लाख रुपये मंजूर करून या रस्त्याचं काम देखील पूर्ण केलं. म्हणजे या रस्ता काम होत असताना इथं नवीन तीन इंची पाईपलाईन जलजीवन मिशन अंतर्गत जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून आम्ही केली. आणि मग आता ह्या नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, या नागरिकांचं सांडपाणी, ड्रेनेजचा प्रश्न आणि येण्याजाण्यासाठी रस्त्याचा प्रश्न, अशा तिन्ही सुविधा फास्टमध्ये आमदार साहेबांनी ग्रामपंचायतच्या माध्यमातून केल्यामुळे आमदार साहेबांचं देखील माझ्या ग्रामपंचायतच्या वतीने व या वॉर्डचे सदस्य असतील, संतोष भाऊ काळे असतील, कविता काळे असतील, सतीश भाऊ इंगोले असतील, वैशालीताई इंगोले असतील, दत्ताभाऊ रावते असतील, यांच्या अथांग प्रयत्नाने आणि या ज्या ड्रेनेजसाठी जो आता सांगितलं माझ्या बहिणीने की एक फूटसुद्धा बहीण भावाला जागा देत नाही, पण इतकं मन उद्धार करून या शिंदे परिवाराने, त्यात अनिकेत भाऊ असेल, संदीप भाऊ असेल, शंकर भाऊ असेल, यांनी या महिलांचा प्रश्न म्हणजे समस्या ओळखून आपल्या स्वतःच्या शेतामधून ही ड्रेनेज लाईन जाऊन दिली आणि सगळं आज या नागरिकांच्या आणि या महिलांच्या चेहऱ्यावरती जो आनंद साजरा होतो की जेणेकरून आज सोन्याचा दिवस यांच्यासाठी आलेला आहे. त्याच्यामुळे मी माझ्या ग्रामपंचायतच्या वतीने, माझ्या या सर्व सदस्यांच्या वतीने आणि मावळ तालुक्याचे लोकप्रिय कार्यक्षम सम्राट आमदार सुनील शेळके यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद.
मुळामध्ये ज्या शेतकऱ्यांनी जागा दिलेली आहे, इतकं मोठं मन केलेलं आहे, ते अनिकेत शिंदे आहेत. काय सांगाल, गेल्या अनेक वर्षापासून या लोकांचं तुम्ही जगणं पाहत होता, तिथं साथीचे आजार होत होते, यांच्या घरामध्ये साचलेल्या पाण्यामधनं आळ्या घरात जात होत्या, तुम्ही त्यांना पाणी जाण्यासाठी जागा दिली, काय सांगाल?
गेले बारा पंधरा वर्ष झाले इथं गटारीची समस्या होती आणि लोकांच्या अक्षरशः घरात ना शेपटी किडे जात होते, ते आमदार साहेबांनी आज करून दिलं.
MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.